Seven news twenty फोरमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुशील शिक्षण संस्था सार्वजनिक मित्र मंडळ मुंबई यांच्यातर्फे सार्वजनिक श्री गणेश सजावट स्पर्धा दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या परीक्षक समितीमध्ये साक्षी परांजपे, सिने अभिनेत्री वर्षा पडवळ, सिने अभिनेत्री सिद्धी कामत, सिने अभिनेत्री तुषार खेडेकर, सिने अभिनेता वैशाली वैशाली खवणेकर, सिने अभिनेत्री उमेश ठाकूर, सिने अभिनेता पूनम पवार, सिने अभिनेत्री बाळासाहेब गोरे, चित्रपट निर्माता दिग्दर्शक किरण कुडाळकर, अभिनेता निर्माते हे होते. सदर ही सदर स्पर्धा धारावी विभागात मर्यादित होती. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभ दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी श्री गणेश मंडप, न्यू पारशी चाळ, काळा किल्ला, धारावी येथे संपन्न झाला. पारितोषिक वितरण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनीष माधव वटकर, सरचिटणीस आप्पा चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांवर उमेश ठाकूर, सिने अभिनेता किरण कुडाळकर, निर्माता निर्माता अभिनेता बाळासाहेब गोरे, निर्माता दिग्दर्शक अशोक झगडे, सिने निर्माता दिग्दर्शक तजेला बगाडे, समाजसेविका काब कादंबरी शिरोडकर हे उपस्थित होते. तसेच संस्थेचे दिनेश माधव वटकर, राजा जॉर्ज, अमित माने, विनोद कांबळे, हर्षद खाडे, दिनेश डोईफोडे, योगिता पाखरे, वसंत पाखरे, गुरुनाथ बोबडे, अंकुश त्रिबंके, जितेंद्र बोबाडे, मंगेश खाडे उपस्थित होते. स्पर्धेत सहभागी झालेल्या मंडळांना रोख रोख रक्कम, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेत उत्तेजनार्थ एक हराळे सेवा संघ, सकीनाबाई चाळ, बगीचा, धारावी यांना पंचवीसशे रुपये सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. उत्तेजनार्थ उत्तेजनार्थ दोन न्यू भारत सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, धारावी, सुखकर्ता, शास्त्रीनगर, धारावी यांना पंचवीसशे रुपये सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तृतीय क्रमांक श्री हनुमान सेवा मंडळ, काळा किल्ला, धारावी यांना रुपये पाच हजार सन्मानचिन्ह प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. द्वितीय क्रमांक बाळगोपाळ मित्रमंडळ, काळा किल्ला बस स्टॉप जवळ, धारावी यांना अकराशे रुपये अकराशे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रथम क्रमांक इलेव्हन इंग्लिश क्लब, भूताचा गणपती, शंकर कवळे चाळ, संत ककिया मार्ग, धारावी यांना रुपये एकवीस हजार सन्मानचिन्ह देऊन प्रशस प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले.